Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
परदेशी बी काही बोगस जाती आत घातल्या, आता दोन तीन जाती घातल्यात. या दोन दिवसात आपल्याला समिती, आयोग, आपल्याला लिखापडी, अभ्यास, वाचन तर आरक्षण. यांनी काल दोन तीन जाती घातल्या. कोणाकोणाला माहिती इमानदारी सांगा बरं. झोपा, नुसतं झोपा, काहीच माहित नाही तुम्हाला. माझ्या डोक्यात दगड घालता का? उभं वाटोळ केलं यांनी. सोळा टक्के आरक्षण डोळ्यादेखता गेलं आपलं. आताही मराठा आणि कुणबी एक असताना देत नाहीये. मराठा समाज मागास सिद्ध झाला, मागास सिद्ध झाला तरीही पन्नास टक्क्याचं आता आरक्षण नाही दिलं आत्ता तरी शांत बसा. नुसता पक्ष आणि पक्षाचा नेता जगवा तुम्ही, त्यालाच मोठं करा, स्वतःचे लेकरं मारून टाका. स्वतःचे लेकरं मोठं करायचं स्वप्नच बघू नका. हे सगळं बोगस आरक्षण खाते. यांनी सगळ्या चोट्या टोळ्या जवळ केल्या. सगळे चोर देवेंद्र फडणवीस जवळ आहेत. बारीक भुरटी चोरी करणारा त्याच जवळ, डाका टाकणारा त्याच्या जवळ, चालता चालता रेल्वे रोखणारा त्याच जवळ, चालता चालता पाकिट हाणणारा त्याच्या जवळच. म्हणजे पाकिट मारापासून भुरट्यापासून मोठ्या दरोड्यापर्यंत त्या जवळ. महाराष्ट्र सदन घोटाळा केला छगन भुजबळ त्याच्याजवळ, सत्तर हजार कोटीवाला त्याच्याजवळ, वीस तीस हजारावाला त्याच्याजवळ, संडास बाथरूमात घोटाळा केलेला त्याच्याजवळ, गटार नालीत घोटाळा केलेला त्याच्याजवळ. म्हणजे हे जेवढे बोगस आरक्षण खाणारे, ए आपण नाही भाऊ कोणाचं नाव घेत. आपण आपण टप्प्यात आला की राईट कार्यक्रम करतो. आपला टप्पा कसा असतो आणि मग कसल्याचं नाव नाही घेत आपण. ज्याची गिनतीच मराठ्याचा डायरेक्ट नाही त्याचं नावच मी घेत नाही. त्यांची वळवळ काय असते तर त्यांना कळालेली आहे. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं म्हणून जरांगेच्या म्हणत नाही मी कवाच. मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं बुवा, हीच कचका कळालेला आहे सगळा. बोगस आरक्षण खाणारे हे, आणि या बोगस समितीचा अध्यक्ष त्यो छगन भुजबळ मुकादम, टोळे मुकादम त्यो, आणि त्यांनी पाच पन्नास गोळा केले तर ते माझ्या विरोधात बोलत. अरे तुम्ही एक माय बापा एक विचार करा, अरे मी यांचं केलंय का इतकं माझ्या विरोधात बोलत आहे? तुटून पडले. बरं ते झालं झालं, यांनी तिसरी टोळी तयार केली.